मागून लता मामीचा आवाज आला, कुणाशी बोलता आहे? गुलुगुलू करता आहे. एकतर आई असेल तुमची, नाहीतर बहीण. माझ्यासाठी तर वेळ नसतो. काय म्हणते आहे? डोकेदुखी? हो ग बाई, डोकं दुखी आहे मी. तरी सुखी आहे माझ्या घरी. येत नाही तुमच्या घरी दोन दिवसांच्या वर. आणि थोडंफार भाऊशी बोलली बहीण तर डोकेदुखी म्हणते. आणि भाऊ लग्नापासून घरी ठेवला आहे. हुंडा किती दिला माहीत नाही, पण हुंड्यामध्ये भाऊ दिला आहे तुला. जेव्हापासून लग्न केलं आहे तेव्हापासून घरीच दिसतो मला. आणि शिकतो आहे, शिकतो आहे. इतक्या वर्षात तर लोक पीएचडी करतात. लता, ऐकू येत आहे तरी दहा हात दूर आहे. आई, कशाला बोलते खोटं? लाज वाटत नाही? दहा लोक असताना गुलुगुलू चालू असतं. गाल घासले जातील इतक्या जवळ उभं राहते नवऱ्याच्या. लाज वाटत नाही? कोणी असलं तरी. आणि आता कोणी नाही तर दहा हात दूर उभे राहशील तू, दहा हात. तुझी रूम तरी आहे का एवढी मोठी? विश्वास ठेवील कोणी असं बोल खोटे बोलते तू माहीत आहे? पण कशाला स्वतःच्या तोंडानेच खोलते स्वतःची पोल? विचार करून बोल. लता, लता, दहा बाय बाराची आहे, लहान नाही रूम. आणि माझ्या नवऱ्याला म्हटलं तर दोन रूम शिल्लक बांधेल मला. सांगता आहे रूम आहे का तेवढी? आई, किती खर्च लागतो माहीत आहे का? सोडलं तू तर ताजमहल बांधील, कारण आनंदात बांधू शकतो. तो शहाजहान दुःखात बांधला की सुखात काय माहीत, पण माझा भाऊ तर आनंदात बांधील. पाहू दे ऐकतो का, का बोलते फक्त. सांग तुझ्या नवऱ्याला की तू म्हणते दोन रूम बांधून पाहिजे वरच्या मजल्यावर. खरल बांधतो का? नाक लावते ना तू? नाही बांधल्या की नाक नाही लावायचं. महिन्याने येते तुझ्याकडे, दाखवशील. अशी लाईनची तर बांधून दाखवशील एका महिन्यात. लता, अहो आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. दागिने मोडा पण दोन रूम एका महिन्यात झाल्या पाहिजे. सुधीर, नाही ग, तुझे दागिने मोडून बांधत नाही, त्यापेक्षा एक बांधतो. तिलाही गप्प करतो, तुलाही दागिने द्यायची गरज नाही. ताई एकच बांधतो. लता, या एका महिन्यात रूम दिसेल तुम्हाला. मी, आई तू काय हुशार आहेस ग, तुझी इच्छा तिच्या तोंडून पूर्ण करून घेते आहे. आई, तुला काय वाटलं, तुझी आई अशीच आहे का? अगं तुझ्या आजी आजोबाबरोबर राहिली आहे मी. बाप कसा आहे तुझा? तुला तर दिसतोच, कधी बोलतो का काही? बाबा, कधी बोलतो का मी तुला? नेहमी म्हणतो ना तू बरोबर आहेस. आई, गप्प बसा, बापालाही बोलत जा. मला बोलून काय फायदा आहे, मी तर बरोबरच असते. काय म्हणता बेटा तुम्ही ते I am always right. येते ना इंग्लिश मला? मी, का नाही येणार? आई तुला, आमची आई आहे तू. तुझी एक मुलगी बीएससी झाली आहे आणि दुसऱ्या दोन मुली होतील.